नमस्कार, संदेश यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करण्यात येत आहे. नगरपालिकेचा आढावा घेत असताना आपल्या असं लक्षात आलं की नगरपालिकेची पहिली निवडणूक 1907ला झाली, तर नगरपालिकेचे पहिले अध्यक्ष म्हणून 1912ला काही गोपाळराव उकिडवे हे वकील होते, त्यांची नेमणूक झाली. नेमणूक म्हणण्यापेक्षा ते निवडून आलेले पहिले अध्यक्ष आहेत आणि 1912 ते 1918पर्यंत त्यांनी पहिले नगराध्यक्ष म्हणून नगरपालिकेची खूप चांगल्या पद्धतीची कारकीर्द घडवलेली आहे. 1918ला त्यांच्यानंतर जे अध्यक्ष म्हणून निवडले ते सुंदरदास सामळदास देवी हे व्यापारी परिवारातील अतिशय हुशार आणि चाणक्ष व्यक्तिमत्व होते. त्यांनी व्यापाराबरोबरच समाजकारण आणि राजकारणामध्ये विशेषतः त्या काळातील जे काही सामाजिक जनजीवन होतं स्वातंत्र्यपूर्व काळातील, त्यामध्ये ते समरस होऊन सर्वांशी एक वेगळ्या जिव्हाळ्यानं कामकाज पाहत होते. त्यामुळं या म्युन्सिपाल्टीवरती त्यांची 1918 नंतर जेव्हा अध्यक्ष म्हणून निवड झाली त्यानंतर तब्बल ते 9 वर्ष या नगरपरिषदेचे अध्यक्ष होते. 1918 ते 1927पर्यंत त्यांनी या नगरपरिषदेचं अध्यक्षपद भूषवल्यानंतर शेवटच्या एक वर्षी त्यांच्या जाग्यावरती काही धारशी जीवन देसाई बर्मा सेलचे प्रमुख होते, त्यांना अध्यक्ष म्हणून या नगरपरिषदेमध्ये निवडलं गेलं. त्यांची एक वर्षाची कारकीर्द संपल्यानंतर त्याच्यानंतर लगेचच 1928ला काही मगनदास सामळदास देवी हे सामळदास देवी यांचेच बंधू आहेत आणि त्यांना पुन्हा अध्यक्षपद देण्यात आलं आणि त्यांनी तब्बल 5 वर्ष अध्यक्ष म्हणून कामकाज केलेलं आहे. त्यांनी 1928 ते 1933पर्यंत नगराध्यक्षपदाची कारकीर्द पूर्ण केल्यानंतर स्वातंत्र्य सैनिक म्हणून ज्यांनी अतिशय चांगलं काम केलं असे अंबालाल चंद्रभान सोनी यांची 1933 ते 1940पर्यंत नगराध्यक्ष म्हणून एक चांगली कारकीर्द गाजलेली आहे. अतिशय मितभाषी आणि संयमी व्यक्ती म्हणून त्यांची ओळख होती. तसेच स्वातंत्र्य सैनिक म्हणून त्यांचा एक वेगळा अशा पद्धतीचा दर्जा होता. असे हे व्यक्तिमत्व नगरपरिषदेला अध्यक्ष म्हणून लाभलेलं होतं. त्यानंतर खरं तर स्वातंत्र्य मिळवण्याची जी चळवळ चालू होती त्या चळवळीत सोनी गुंतलेले असल्यामुळे त्यांनी त्यानंतर आपल्या अध्यक्षपदाचा जो अधिभार होता तो येथील रानबा भाऊराव पाटील यांना एक वर्षासाठी दिला आणि त्यानंतर या पालिकेवरती झुंबरलाल हंसराज कटारिया हे अध्यक्ष म्हणून आरूढ झाले. त्यानंतर पुन्हा माणिकचंद इंद्रभान गुगळे हे 3 वर्ष अध्यक्ष म्हणून त्यांनी कारकीर्द केली. अशा प्रकारे 1944-45पर्यंत इतर अध्यक्ष असताना जगताप परिवाराकडं पहिल्यांदा अध्यक्षपद आलं ते 1945 साली. काही पांडुरंगराव महादेवराव जगताप उर्फ अण्णासाहेब हे 1945ला म्हणजे स्वातंत्र्याच्या पूर्व नगर परिषदेवरती नगराध्यक्ष म्हणून निवडून आले. त्यांच्याच कारकिर्दीमध्ये देशाला स्वातंत्र्यही मिळालं आणि त्यानंतर 1955पर्यंत अण्णासाहेब हे या नगर परिषदेचे अध्यक्ष होते. 1955 नंतर मात्र नगर परिषदेच्या कारकिर्दीची सूत्र जगताप गटाकडून विरोधकाकडे गेली. मग त्या ठिकाणी कैलासवासी मनोहरपंत चिवटे स्वातंत्र्य सैनिक हे अध्यक्ष म्हणून झाले आणि त्यांच्याबरोबर त्यांचे जे काही ग्रुप होता यांनी या नगर परिषदेमध्ये आपलं वर्चस्व निर्माण केलं. आणि अशा पद्धतीनं कामकाज चालू असतानाच 1962ला पुन्हा एकदा जगताप गटाची या ठिकाणी सत्ता आली आणि त्यावेळेला कैलासवासी DK Sawant हे 1962 ते 1967पर्यंत या नगर परिषदेवरती अध्यक्ष म्हणून कार्यरत होते. अतिशय सर्वसामान्य परिवारातील कष्टाळू माणूस, हुशार माणूस नगर परिषदेत अध्यक्ष म्हणून त्यांची कारकीर्द गाजलेली आहे. त्यांच्यानंतर जी निवडणूक झाली ते 1968ला कैलासवासी अण्णासाहेब यांचे चिरंजीव हरिभाऊ पांडुरंग जगताप यांची अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. परंतु हरिभाऊ जगताप यांची कारकीर्द फार काळ टिकली नाही. विरोधकांनी म्हणजे विशेषतः कैलासवासी शंकरराव मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व मंडळी एकत्र आले आणि त्यांनी जगतापांना वेगळं पाडून अवघ्या 11.5 महिन्यानंतर हरिभाऊ जगताप यांच्याकडील अध्यक्षपद जसं काही हिसकावून घ्यावं त्या पद्धतीनं त्यांनी मिळवलं आणि त्यानंतर पुन्हा विरोधकांचा नगराध्यक्ष म्हणून ईश्वरलाल राठोड यांची निवड झाली. ईश्वरलाल राठोड यांनी जवळपास 1 वर्ष अध्यक्षपद म्हणून आपलं कारकीर्द पूर्ण केली आणि त्यांची 1 वर्षाची कारकीर्द संपल्यानंतर 1 वर्षानंतर या नगर परिषदेवरती girdhardas devi यांची निवड 10/12/1969ला त्यांची निवड झाली. girdhardas devi 10/11/1969ला अध्यक्ष झाल्यानंतर ते 11 वर्ष नगर परिषदेचे अध्यक्ष होते. 1981 ते 1985 हा जो कालावधी होता तो प्रशासकाचा कालावधी होता. 4 वर्षामध्ये जवळपास 4 प्रशासक झाले. 1985ला पुन्हा निवडणूक लागली. 1985च्या निवडणुकीमध्ये नागरिक संघटनेचा म्हणजे girdhardas devi चा पुन्हा पॅनल निवडून आला आणि 1985ला girdhardas devi पुन्हा एकदा नगराध्यक्ष झाले. श्री देवी हे नगराध्यक्ष झाल्यानंतर त्यांच्याच गटातील काही मंडळींनी त्यांच्यावरती 7 डिसेंबर 1990ला अविश्वास ठराव आणला आणि नागरिक संघटनेतले जे लोक गेले होते त्यामध्ये जगताप गटाने म्हणजे विशेषतः माजी आमदार जयवंतराव जगताप यांच्या नेतृत्वाखाली देवी गटातील काही मंडळी जगताप गटात गेले आणि 21 डिसेंबर 1989ला युसुफ हुसेन नालबंद हे जगताप गटाचे नगराध्यक्ष म्हणून निवडून आले. एक वर्षाचा कालावधी संपल्यानंतर पुन्हा निवडणूक लागली आणि 24 नोव्हेंबर 1991ला निवडणूक लागली. त्या निवडणुकीमध्ये girdhardas devi यांचा पुन्हा पॅनल आला आणि त्यानंतर पुन्हा एकदा 5 वर्ष 1996च्या निवडणुकीपर्यंत श्री देवी या निवडणुकीमध्ये अध्यक्ष म्हणून नगरपालिकेमध्ये कार्यरत होते आणि त्यानंतर मात्र या नगरपालिकेच्या सत्तेचं केंद्र बदललेलं आहे. त्याचा इतिहास पुढं पाहू.